आज आम्ही खाणार आहोत बिर्याणी. पहिला सगळ्यात पदर आम्ही पदर <laughs> सगळ्यात प्रथम सगळ्यात प्रथम <laughs> सगळ्यात प-
<laughs>
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अबे पहिला बोल ना ठीक.
सगळ्यात प्र- सगळ्यात प्रथम आम्ही पहिला कापला एक कांदा बारीक आणि उबळत ठेवलं. उबळत ना, उकळत उकळत ठेवला आहे तांदूळ बिर्याणीचे आणि त्यात टाकलं कचरा.
उकळत.
कचरा नाही काय बोलायला, कचरा ना बोलतात मग काय? कुठला पत्ता?
कचरा आहे तो, खडा मसाला आहे.
खडा म्हणजे उभा असतो. <laughs> खडा मसाला म्हणजे त्याला पाय आहे
अरे बाबा, खडा मसाला म्हणजे त्याच्या खडा मसाला म्हणजे त्याच्यामध्ये सगळं येतं, काळी मिरी, लवंग वगैरे असं. अय्यो, हे नाही टाकलं मी.
काय? मग खडा मसाला नाव का दिलं रे याला?
आता जे नाव दिलं त्याला विचार.
सांग ना कोणी त्याला नाव तर सांग, त्याला विचारतो जाऊन.
जा विचार जाऊन, मला काय.
खडा मसाला, खडा मसाला. आता हे एकच कांदा कापून झाला माझा. याला ह्याला बाजूला कर, म्हणजे याला मग स्पेस भेटेल ना.
हे
काय कसला आवाज आहे? कसला पण आवाज काढू नको वर्षा,
पादऱ्या,
मी नाही पाहत.
टोमॅटो नको ना ह्याच्यामध्ये?
टाकतात आहे का?
त्या दिवशी कसं आणलं तसं करायचं कोशिंबीर.
मग ते अर्धा टमाटर आहे बरोबर.
टोमॅटो टाकायचं, तेच बोलतो, टोमॅटो टाकायचा आहे.
टाकतात टाकतात याच्यात टाकतात.
टाकायचं आहे का?
हा हा टाकायचं, टाकतात.
येडपटच आहे. काकडी पण टाकायचे, टाकायचे घेतलं तर टाकायच लागेल.
<laughs> पागल आहेस का रे? काकडी असं पण आपण खाऊ, असं असं लांबडं लांबडं आपण असं पण खाऊ शकतो बिर्याणी खाता खाता.
पुरी लागल हे काय? थांब,
तिथे गाणं वाजतं, गाडीवाला घरचे कचरा निकाल. काढू तुला तुला काढू <laughs> कचरा.
मग निकाल घरचे कचरा. मी काय कचरा आहे का?
आता ह्याला उभं कापू ना.
हम्म.
बिर्याणी बनवायचे सामग्री आहे कांदा आणि पाव किलो तांदूळ बासमती.
पाव किलोच कशाला?
म्हणजे आपल्या आता आपल्या दोघांपुरते आपण थांब ना बघ, आता मी कापतोय ना, असं नको करू.
त्याप्रमाणे दे दे. आता दोन मिनिट हे टाकून दे, मुरू दे ना, म्हणजे चांगला लागतो कोशिंबीर.
म्हणजे दोन मिनिटं नाही, दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटात माझं कापून होतं.
बघितलं, एक कांदा कापायला तुला एक तास गेला. असा नाही कापायचा बाबा कांदा.
बाबा कांदा, बाबा कांदा आहे तो. <laughs> असं ना कापायची काकडी.
शिकव मला आता.
दे शिकवतो.
अरे
थांब थांब थांब. कसला आवाज आला?
ले बेटा,
सेल्फी ले ले रे, सेल्फी ले ले रे, सेल्फी ले ले रे.
ले बेटा, ले बेटा, आखी दुनिया में भी अगर प्यार न किया तो क्या किया.
हा.
ले बेटा आखी दुनिया में भी अगर. मला
हम्म.
एवढ्यात माझे नाही ते दोन कांदे पण कापून आले असते.
अबे ना जरा काय दिसत नाही.
ते दोन कांदे मध्ये दहा पाच वेळा, ते दोन कांदे माझे पाच वेळा कापून आले असते.
हा बघितलंय कांदा कापायला किती वेळ गेला तुला ते.
तू टायमर लाव ना कांदा कापताना.
मी ना काय लावणार
टायमर टायमर हे बघ नाही, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय, हे बघ हे बघ दिसतंय का? हे बघ नीट बघ इकडे, हे बघ हे बघ दिसतंय, हे बघ दिसलं काय?
मुंगी
हा ते बघ मुंग्या.
झाड मग मुंग्या
आईचं पत्र हरवलं.
ते मला सापडलं, ठेवलंय जपून.
पुढे काय होतं पत्रामध्ये?
पत्र
पत्रामध्ये काय लिहिलं होतं?
मराठी.
तुला भाषा नाही विचारली कुठल्या भाषेत लिहिलं होतं, पत्रामध्ये काय लिहिलं होतं?
हम्म. मग तू तसं स्पष्ट बोल ना, का लिहिलेलं मराठी लिहिलं
हम्म मी स्पष्टच बोला, पत्रामध्ये काय लिहिलं होतं? असं ना, पत्रामध्ये कुठली भाषा लिहिली होती?
मराठी. हा हा
ऐक ना, ऐकता मी काय बोलतोय?
आहे बोल.
ले बेटा.
सेल्फी ले ले रे. आता
पाच साता किती?
हे बघ ना काकडी लय झाली आहे.
पाच साता किती?
हम्म
पाच साता पाच साता किती?
पाच एक पाच दोन सहा पाच एक पंधरा पाच चोवीस पाच एक अठरा
डायरेक्ट असं नाही नाही, डायरेक्ट बोल.
पस्तीस थर्टी फाय
काय? पाच साता पस्तीस. पाच साता पस्तीस झाले. पस्तीस झाले. पंच्याहत्तर
चाळीस बावीस आहे बावीस आहे.
काय? बावीस दहा आहे. इकडे सांगतो,
मोठ्याने ना मोठ्याने सांग. हम्म आता मोज हा मोज हा.
बावीस दहा आहे ना? बावीस दहा आहे ना?
लहान पोरग सांगेल भावेश.
बावीस दहा आहे ना?
हा
बावीस दहा झाले दोनशे वीस.
हम्म मोज.
बरोबर ना? बरोबर ना? ते
एक कांदा वगैरे कमी पडला का?
नको. अरे दोघंचा बारा नको, थोडं ठेव मला पियाला नंतर.
सगळं टाकू?
तू सांगा ना अजून घेतलं असं. हा,
गरीब गरीब गरिबी,
गरीब और गरीब होता जा रहा है, अमीर और अमीर होता जा रहा है.
हमने भी गरिबी देखी है.
बस झालं ना दोघांना? हा,
हम्म? बस झालं. कोथिंबीर अशीच असते. अजून काहीतरी असतं ना याच्यामध्ये? धनिया, धनिया टाकलाच काय?
कशा
कोथिंबीर नाही टाकत. त्यात बारीक मिरच्या पण टाकतात, पण नको टाकू आता, मग तिखट बिकट लागेल.
बसेल बोंबलत.
तुला माहिती आहे ना मी तिखट नाही खात.
शिकायचं, सगळं शिकायचं.
शिकायचं म्हणजे काय आता काय शाळेत बसू शिकायला?
खायला खायला तिखट खायला.
तिखट म्हणजे एवढं तिखट नाही, असं थोडं <coughs> नॉर्मल ठीक आहे. तिखट म्हणजे बाबा तू तर एवढ्या मिरच्या टाकते, पाव किलोच्या वर मिरच्या टाकते.
शिजला का भात?
शिजलेला शिजलाय.
बघ, भात भरपूर झाला.
असू दे की मग उद्या बाळा, उद्या मग खाऊ शकतो सकाळी आपण.
मग ते मटेरियल कमी पडतं ना.
नाही सकाळी खाऊ, उद्या दुसऱ्या दिवशी पण होईल आपल्याला.
नाही का? हो, माहितीये मला, पण सकाळ ते खा.
तसं मग तुला उद्या सुट्टी आहे, तू उठणार आरामात महाराणी. हम्म?
ए
महाराणी आरामात उठणार. लय बेटा
सेल्फी रे. काय बघत होते मी? तेल टाकायचं विसरली भातावरती म्हणून.
ती आवाज करते रे.
तुला म्हणलेलं मी हे टाक.
काय मग मी आता कांदा कापू की तेल टाकू? एक साथ मला एवढं काम नको देऊ वर्षा.
आपण ते फुल नाही घेतलेलं बाळा.
कुठलं फुल?
अय्या, आपल्याकडे फुल नाहीये. हो, फुल नाहीये. औ
हा अरे डोळे, आता का डोळे बंद करून कापू?
दे दे
मी माझं काम मी स्वतः करतो, मी कुणाला देत नाही, समजलं का?
कर मग. हे सकाळी टोमॅटो आणलेले ना तू बाळा?
माझं का कधी नाही, काल फक्त कांदा आणला.
काल नाही आणलेले?